या नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या माझ्या प्रभागातील सर्व रहिवासी बंधू भगिनींना, त्याचबरोबर ऐरोलीतील तमाम नागरिकांना आणि Navi mumbaiतील सर्व माझ्या अ, रहिवासी बंधू भगिनींना या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना खऱ्या अर्थाने आपल्या प्रत्येकजण आपल्या घरामध्ये गुढी उभा करून एक आनंदाची गुढी, एक यशाची गुढी, एक अ, पूर्ण कुटुंबामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी एनर्जीची गुढी आणि सगळ्या कामामध्ये यश मिळणारी गुढी अशी आपण त्या ठिकाणी उभारत असतो. आणि खऱ्या अर्थाने साडेतीन मुहूर्तापैकी एक गुढीपाडव्याचा हा मुहूर्त अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि या अशा या मुहूर्ताच्या दिवशी मी माझ्या सर्व पुन्हा एकदा तमाम नागरिकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि अशीच आपल्या आयुष्यभर आपल्या कुटुंबामध्ये आनंदाची गुढी आयुष्यभर उभा गुढी उभा राहावी आणि आपल्या कुटुंबामध्ये आपल्या मनामधल्या इच्छा पूर्ण होण्याकरता नक्कीच आपल्याला यश प्राप्त होईल अशी सदिच्छा या निमित्ताने देतो.